नमस्कार, आपण आलो आज वडगाव हवेलीमध्ये, जिथं उद्याच्याला दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बैलगाडी क्षेत्रामधलं आतापर्यंतच्या इतिहासामधलं सगळ्यात मोठ्या रकमेचं मैदान अतुल पर्व, पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान उद्याच्याला संपन्न होतंय. आज आपण आज आलो इथे या ठिकाणी आढावा बैठक केला. इथं सगळ्यात पहिल्यांदा बैलगाडी मालकांच्या मनामध्ये जो संभ्रम होता फाटीचा, त्या फाटी संभ्रमाबद्दल आता आपण ज्या फाटीवरती उभा आहे त्या फाटीची आतल्या आत रुंदी कमीत कमी साडे चौदा ते पंधरा फूट रुंदीचं फाटी बनवल्या. पल्ला साधारणपणे नऊशे ते हजार फूट इतका लांबीचा पल्ला आहे. असे एक सुसज्ज आणि सगळ्यांना सोयीस्कर अशी फाटी बनवलेली आहे. बैलगाडी मालकांनी कुठल्याही प्रकारचा मनामध्ये न संभ्रम बाळगता मोठ्या संख्येने उद्या इथं उपस्थित राहायचं आहे. आणि मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी शर्यत संघटना यांच्या नियमाला अधीन राहून ही या ठिकाणी स्पर्धा पार पडणार आहे. आपण मागे पाठीमाग मैदान बघा, रोलिंगचं काम आता बऱ्यापैकी चालू आहे मागं. अशी अतिशय सुंदर असं हे मैदान, एक पारदर्शक मैदान, हे अतिशय देखणं आणि एक पारदर्शक होणार आहे. त्या मैदानाचा आढावा आपण या ठिकाणी आयोजक संयोजक कमिटीच्या वतीने या ठिकाणी घेऊया आपण.
<clears throat> धन्यवाद. उद्या होत असलेले मैदान, ह्या मैदानाची ऑनलाईन नोंद चालू झालेली आहे आणि सर्व लोकांनी गाडीची नोंद करून घ्यावी आणि ज्यांनी कोणी गाडी नोंद केली नसेल मी त्यांना एक लकी ड्रॉ म्हणून गाड्या नोंद करा. ह्या मैदानाला भीती वाटत असेल काही लोकांना की मोठ्या गाड्या येणार, आपल्या गाडीचा टिकाव लागेल का नाही, पण ह्यो चान्स तुम्हाला आहे की पाच लाख रुपयाचं बक्षीस आणि टॉपच्या गाड्या मारण्याचा चान्स आता योगायोगानं आलेला आहे. तुम्ही जातो म्हणून बाहेरच्या गावाला जाऊन, लांबच्या गावाला जाऊन ज्या गाड्या नोंद करायला तुम्हाला शक्य होत नाही, पण ह्यो योगायोगानं चान्स आपल्या भागात आलेला आहे. जे सर्वसामान्य बैलगाडी मालक आहेत की त्यांना भीती असते मोठ्या गाडीची की मोठ्या गाडी लांबच्या गाडीचं काय होईल, तसं मनात न बाळगता काही तुम्ही गाड्या नोंद करून घ्याव्या. आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे फाटीचं अंतर बघाल तर पंधरा फुटाचं आतल्या आत अंतर आहे आणि रोलिंग वगैरे करून घेतलेलं आहे, पुढची अडचण सगळी काढलेली आहे, कोणतीही अडचण मैदानात येणार नाही, कोणालाही त्रास होणार नाही, एवढी काळजी सर्व घेतलेली आहे. म्हणजे किरकोळ अशी काय अशी शंका असेल तीही काढलेली आहे, कोणतीही अडचण नाही. त्यामुळे दुपारच्या पुढं कोणाला शक्य होईल तेवढ्या गाड्या नोंद करून घ्या आणि एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
मौजे वडगाव या ठिकाणी मान्य नवनिर्वाचित आमदार अतुलजी भोसले बाबा यांच्या आमदारपदी निवड झाल्याबद्दल या ठिकाणी अतुल पर्व हे आमदार केसरी या ठिकाणी आपण आयोजित केलेलं आहे. हे आयोजन करत असताना या आयोजनाचे प्रमुख आमचे मार्गदर्शक मान्य बबलूभैया शेख, आमिरभाई शेख, शिवराजभाऊ इंगवले आणि विक्रमभाऊ बरकडे यांच्या मार्गदर्शनाखाली हे नीट नेटकं नियोजन या ठिकाणी आपण पाहू शकता.
या मैदानाचं खरं वैशिष्ट्य हे आहे की खऱ्या अर्थानं बैलगाडी मालकांना, चालकांना न्याय देण्यासाठी हे आपण पैसे कमवण्यासाठी नाही, हे खऱ्या अर्थानं त्यांना न्याय देण्यासाठी हे मैदान आपण या ठिकाणी आपण भरवलेलं आहे. या मैदानाचं वैशिष्ट्य असं राहील की मागच्या वेळेला ज्या ज्या चुका झाल्यात त्या सुधारून या ठिकाणी हे मैदान आपण पारदर्शक पद्धतीचं हे मैदान होईल. या मैदानाचं वैशिष्ट्य असं आहे की पाच लाख रुपयाचं रोख रक्कम आपण चांदीच्या ताटामध्ये नवीन कोऱ्या खटखटीत रक्कम मोजून त्या बैलगाडी मालकांना प्रथम क्रमांक कुणाचा येईल त्याला आपण देणार आहोत. द्वितीय क्रमांक आहे तीन लाख रुपये, चतुर्थ क्रमांक आहे दोन. या सर्व बक्षीस अशी या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे आयोजकांनी नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर अं, गट पास करल त्यांना आपण एक शिल्ड देणार आहोत. त्याचबरोबर अं, सेमी पास करल त्यातल्या दोन नंबर मालकाला ते पण त्याच ताकदीनं या ठिकाणी आलेला असतो, विजेत्याच्या बरोबरही तो आलेला असतो, म्हणून त्याचा विचार करता त्याला सुद्धा आकर्षित असं बक्षीस या ठिकाणी आपण ठेवलेलं आहे. आणि प्रामुख्याने अजून एक गोष्ट सांगायचं आहे, आपण पाहू शकता मैदानावर एकही दिवा नाही, एकही मर्क्युरी तुम्हाला दिसणार नाही. त्याचं कारण यासाठी सांगण्याचं असं आहे की मैदान हे बरोबर साडेपाच ला फायनल खालच्या रेषेपासून वरच्या रेषेला सुटणार आहे. हे आपण सर्व बैलगाडी मालक, चालक यांनी याचं नोंद घ्यायचे आहे. सकाळी ठीक या ठिकाणी साडेआठ वाजता पहिला फेरा या ठिकाणी सुटणार आहे.